Great reiki master doctor Mikao Usui, वासंतीताई, सगळे रेकीचे ग्रँड मास्टर यांचे खूप आभार. सगळ्या दैवी शक्ती, श्री गणेशा, भगवान शंकर, श्री विष्णू, मा दुर्गा, श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth, श्री शंकर महाराज, Dutta guru संप्रदायातले सगळे गुरु, सगळे नवनाथ, श्री हनुमानजी, एंजेलिक लाईटनिंग, सकारा रेज या सगळ्यांना मी आवाहन करते, मला रेकी घेण्यासाठी आणि रेकी देण्यासाठी मदत करावी. या वैश्विक शक्तीला मी आवाहन करते, माझ्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन सगळ्या चक्रांना भरपूर ऊर्जा मिळू दे. सगळ्यांनी खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. पाण्याच्या ग्लासवर ओम काढायचे, राम काढायचे, रेकीची चिन्ह काढायला घ्यायची. रेकी स्तर दोनच्या पुढच्यांनी चोकुरे चोकुरे चोकुरे. डिस्टन्सचं चिन्ह काढायचे. हॉन्शा झेशोनेन, हॉन्शा झेशोनेन, हॉन्शा झेशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल तीनच्या पुढच्यांनी झोनार काढा आज. झोनार झोनार झोनार. आणि मास्टरनी मास्टरचं चिन्ह काढायचे. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा आहे. रेकीचे पाच तत्व नेहमी करता लक्षात ठेवायचे. माझा कोणावरही राग नाही आहे, मी कशाचीही चिंता करत नाही आहे, माझं काम मी लक्षपूर्वक करत आहे. आत्तापर्यंत भेटलेली प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक गोष्टीची मी खूप आभारी आहे. माझ्या स्वतःवर माझं खूप प्रेम आहे. या शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेले आहे किंवा झालेलो आहे आणि माझ्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचा मी खूप आभारी आहे, आभारी आहे. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. गुरुच्या स्थानी आज शनिवारचा दिवस श्री हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. शक्तीची देवता, आरोग्याची देवता श्री हनुमानजी यांना आपल्या कल्पनेतनं डोकं टेकवून साष्टांग दंडवत घाला.
बघा, आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित आज्ञाचक्र, आपला पवित्र आत्मा जो चिरंजीवी आहे, अमर आहे. या योनीमध्ये आपण मनुष्य वस्त्र धारण केलेले आहे. त्याचप्रमाणे श्री हनुमानजी यांना अमरत्व मिळालेले आहे, ते चिरंजीवी आहेत. अजूनही सूक्ष्म रूपामध्ये श्री हनुमानजी बऱ्याच जणांना दर्शन देत असतात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. सुंदर गर्द निळ्या प्रकाशामध्ये आपल्या आज्ञाचक्राला बघायचे. दुसऱ्यांना उपचार देण्याची भावना जास्तीत जास्त दृढ होत आहे. खोल श्वास घ्या आणि राम नामाचे उच्चारण करा. राम राम राम. बघा, राम नामाद्वारे आपण श्री हनुमानजींचे मनापासून स्वागत करत आहोत. भक्ती करावी तर हनुमानजींसारखी. बघा, त्यांच्यासारखा प्रेमळ भक्त ज्यांनी श्रीरामांची एवढी भक्ती केली की त्यांनी आपले हृदय उघडून श्रीराम, सीता मैया, लक्ष्मणजी यांना त्यांच्या हृदयामध्ये स्थान दिले. हृदयामध्ये आपल्याला श्रीराम, सीता मैया, हन श्री लक्ष्मणजी दिसले. खूप आभार श्री हनुमानांचे. ओम श्री हनुमते नमः. बघा आपला पवित्र आत्मा, त्या पवित्र आत्म्याद्वारे आपण ह्या योनीचे कल्याण करत आहोत. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या दोन्ही साईडनी ठेवा. बघा प्रत्यक्ष हनुमानजी आपल्या समोर आहेत, त्यांना आपण साष्टांग दंडवत घालत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओम श्री हनुमते नमः. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि सावकाश आपल्या दोन्ही कानांवर हात ठेवा. कानाच्या आतमध्ये असलेले सूक्ष्म अवयव प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय, त्याद्वारे आपली श्रवणशक्ती व्यवस्थित काम करत आहे. ओम श्री हनुमते नमः. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. टाळूच्या ठिकाणी सुंदर असा जांभळा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत या सुंदर जपाद्वारे. ओम श्री हनुमते नमः. प्रत्येक ग्रंथी, प्रत्येक पेशीला आपण ऊर्जा देतोय. प्रत्येक अवयव आपला छान काम करतोय. प्रत्येकाचे खूप आभार. सावकाश डोक्याच्या मागणं दोन्ही हात ठेवा. फक्त आणि फक्त चांगलेच विचार, आपल्या मेंदूमध्ये येत आहे. आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण करण्याची भावना जास्तीत जास्त दृढ होत आहे. चांगल्या विचारांचे, तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार. या सुंदर जपाद्वारे ओम श्री हनुमते नमः. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. जाणीवपूर्वक आपला पाठीचा कणा ताठ ठेवा. आपल्या स्वतःवर आपला दृढ विश्वास, हे जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये. आपले ह्या शक्तीच्या आशीर्वादाने आत्मिक बल वाढलेले आहे. प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढत आहे. खूप आभार आपल्या स्वतःचे या सुंदर जपाद्वारे. ओम श्री हनुमते नमः. सावकाश मानेच्या मागणं दोन्ही हात ठेवा. बघा, आपल्या माकड हाडाच्या आतमध्ये आहे सुषुम्ना नाडी, जिच्यावर सातही चक्र विसावलेली आहे. त्या सातही चक्रांना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार सुषुम्ना नाडीचे या सुंदर जपाद्वारे. ओम श्री हनुमते नमः. सावकाश आपल्या खांद्यांवर हात ठेवा. आज्ञा चक्रामधनं श्री हनुमानजींना बघण्याचा प्रयत्न करा.
बलबुद्धी यांनी युक्त असलेली ही देवता. बघा, ज्यांच्याकडे बळ पण आहे, बुद्धी पण आहे, अशी ही देवता. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. ओम श्री हनुमते नमः. सावकाश आपल्या दंडांवर हात ठेवा. प्रत्येक नवीन तयार झालेल्या पेशी, प्रत्येक हाडांना, प्रत्येक स्नायूंना या ऊर्जेद्वारे आपण बळकटी देत आहोत. या जपाद्वारे. ओम श्री हनुमते नमः. खूप आभार प्रत्येक अवयवाचे. बघा, आपला प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेतनं रेकी स्तर एक झालेले आपल्या तळहातावर ओम काढा, राम नाम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार पारंपरिक रेकी चिन्हांचे, आपल्या दोन्ही सक्षम हातांचे. ओम श्री हनुमते नमः. सावकाश दोन्ही हात आपल्या अनाहत चक्रावर ठेवा.
शिवशक्तीशी संबंधित असलेले अनाहत चक्र, छातीच्या मध्यस्थानी शंकरदेवांची सुंदर पिंडी बघण्याचा प्रयत्न करा. त्या पिंडीला डोकं टेकून मनापासून नमस्कार करा. शिवशक्तीचेच रुद्ररूप म्हणजे श्री हनुमानजी, ज्यांचे स्थान हृदयामध्ये आहे. वायुपुत्र पवनपुत्र हनुमानजी यांचे खूप आभार. ओम श्री हनुमते नमः. बघा, आपल्या अनाहत चक्राच्या ठिकाणी कार्यरत असलेले दोन प्रकारचे वायू, एकाचं नाव प्राण, दुसरा नाग, यांचे या दोन वायूंचे आधिपत्य आपल्या अनाहत चक्रावर आहे. या दोन्ही वायूंचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात डाव्या बाजूला ठेवा. आपल्या शरीरामधला सक्षम स्नायू, आपले हृदय, शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया, रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया वायू तत्वाद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार वायू तत्वाचे, पवनपुत्र हनुमानजींचे. ओम श्री हनुमते नमः. सावकाश उजवीकडे दोन्ही हात ठेवा. भरपूर ऊर्जा असलेला प्राणवायू आपल्या सक्षम फुफ्फुसांना मिळत आहे. सक्षम फुफ्फुसांचे आभार मानायचे. ओम श्री हनुमते नमः.
सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्वाशी संबंधित मणिपूर चक्र, अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनाडी, पिंगळा नाडी, सूर्य देवतेचे खूप आभार. अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. पंचतत्वांनी तयार झालेले हे शरीर, आकाश तत्व विशुद्ध चक्राशी संबंधित, वायू तत्व अनाहत चक्राशी संबंधित आणि अग्नि तत्व मणिपूर चक्राशी संबंधित. अग्नि तत्व व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार सक्षम अग्नि तत्वाचे. ओम श्री हनुमते नमः. प्रत्येक क्षणाला हनुमानजींचे खूप आभार. बघा, आपल्या शरीरामध्ये विविध प्रकारचे वायू वाहत आहेत, ज्याच्यामध्ये प्राण आहे, नाग आहे, क्रिकल आहे, अपान आहे, उदान आहे, देवदत्त आहे. हे सगळे वायूंचे प्रकार वायू तत्व वायुपुत्र हनुमानजींशी संबंधित. प्रत्येक वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. स्वाधिष्ठान चक्राचे खूप आभार. शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम किडन्यांद्वारे जलतत्वामार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. जलतत्वाचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे आभार. ओम श्री हनुमते नमः. सावकाश दोन्ही हात माकड हाडाच्या खालच्या टोकावर पाठ पाठीमागच्या दिशेने ठेवायचे.
बघा, माकड हाडाचे सगळ्यात खालचे टोक, त्या टोकावर पूर्ण लक्ष घेऊन या. मूलाधार चक्राचे स्थान असलेले माकड हाडाचे खालचे टोक, पृथ्वी तत्वाशी संबंधित आपल्या रक्तधातूमध्ये असलेला कॅल्शियम या सुंदर देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित असल्याची भावना, त्याचबरोबर या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध अधिकाधिक दृढ होत आहे. खूप आभार सक्षम पृथ्वी तत्वाचे. ओम श्री हनुमते नमः. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. श्री हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आजच्या सुंदर दिवशी प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढत आहे. खूप आभार प्रत्येक अवयवाचे. ओम श्री हनुमते नमः. सावकाश दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांवर ठेवायचे. कल्पनेतनं आपल्या गुडघ्यावर ओम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार आपल्या सक्षम गुडघ्यांचे. ओम श्री हनुमते नमः. सावकाश दोन्ही हात गुडघ्याखाली ठेवा.
प्रत्येक लिगामेंटला, प्रत्येक हाडांना, नवीन तयार झालेल्या पेशींना आपण ऊर्जा देतोय या सुंदर जपाद्वारे. ओम श्री हनुमते नमः. सावकाश आणि प्रेमाने आपल्या घोट्यावर हात ठेवा. अतिशय महत्त्वाचा भाग असलेला आपला घोटा, ज्याद्वारे आपले पाय व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार सक्षम घोट्याचे. ओम श्री हनुमते नमः. सावकाश आपल्या पावलांवर हात ठेवा. कल्पनेतनं पावलांवर ओम काढा, रेकीचे चिन्ह काढा. या पारंपरिक रेकी चिन्हांचे खूप आभार. ओम श्री हनुमते नमः. खूप आभार आपल्या सक्षम पायांचे. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात दोन्ही बाजूने घेऊन या. स्वतःला या मनुष्य योनीला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक या त्रिशक्तीमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा.
खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे. पाण्याच्या ग्लासवर रेकीचं चिन्ह काढायला घ्या. ओम काढा, राम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार श्री हनुमानजींचे, श्री रामांचे, सीतामय्याचे, श्री लक्ष्मणजींचे, प्रत्येकाचे खूप आभार. सगळ्या दैवी शक्तींचे खूप आभार. या क्षणाचे खूप आभार.